City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बेलोनामध्ये भव्य रथयात्रा. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातील बेलोना येथे मारुती मंदिर देवस्थानच्या वतीने बजरंगबली रथयात्रा उत्सव मंडल व बाल हनुमान प्रगट दिनोत्सव रथयात्रा वार्षिक महोत्सव वर्ष दोनशे बासष्टवे मोठ्या आनंदात साजरा करण्यात येत आहे. त्या प्रसंगी कार्यक्रमाची रूपरेषा खालील प्रदान आहे. बेलोना या गावात दरवर्षी प्रमाणे डिसेंबर महिन्यात दत्त पौर्णिमा निमित्त हनुमान प्रकट उत्सव हा चौदा ते सोळा डिसेंबर रोजी करण्यात येत आहे. सर्वप्रथम चौदा डिसेंबरला बाल हनुमान मूर्तीची विधिवत पूजा करून दुपारी रुद्र अभिषेक करण्यात येतो. संध्याकाळी भजन हरिपाठच्या नंतर रात्री भव्य शोभयात्रा गावातून काढण्यात येते. त्या प्रसंगी हनुमंताचा रथ मंदिर परिसरात दर्शनासाठी ठेवण्यात येतो. नंतर दुसऱ्या दिवशी भव्य मिरवणूक काढण्यात येते. गोपाल काला दहीहंडी करून हनुमानजीची आरती करण्यात येते. या उत्सवात बेलोना गावातील व परिसरातील हनुमान भक्त रथ उत्सवात भक्तिमय वातावरणात उपस्थित असतात. कार्यक्रमाचं आयोजन हे मंदिराचे पदाधिकारी, रथ यात्रा कार्यकर्ते यांच्या विशेष सहयोगाने करण्यात येते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.